धन्य माता पिता जयाचे कोळे कन्या पुत्र होते ते सात्विक. कोळे कन्या पुत्र होते ते सात्विक.
अरे मधली चाल आहे चालू. तुकोबारायांची भाषा इतकी मस्त आहे ना. आपुलिया हिता जो असे जाग, आपुलिया ज्यांच्या त्यांच्या नाही, आपुलिया हिता. आता बघा आपुलिया हिता बरं का, काय माझे मी जर म्हणलो समजा आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया कधी म्हणतो आपण? सगळ्यांचा हो, पूर्ण सृष्टीचा विचार जो करतो ना तो जागता, पूर्ण सृष्टीचा. त्यांनी असं माझाच एकट्याचा विचार नाही केला पाहिजे. कसा विचार केला पाहिजे त्यांनी? मी हे करत असताना दुसऱ्याचं सुद्धा नुकसान होणार नाही असा विचार करणं म्हणजे हित आहे, हे त्यांना अपेक्षित होतं. आणि जाग हे पहा होतं काय, डॉक्टर आहे समजा, आपण एक रोगी आहे समजा, रोगी गेला, डॉक्टर काय करतो पहिल्यांदा काय झालं बघतो ना, आधी काय कळलं पाहिजे त्याला, काय झालंय बघतो आणि त्यानंतर त्याच्यावर उपचार करतो बरं का. इथं काय माहित आहे का आपल्याला, आपणच कोणा माहित नाही, आपणच कोणा माहित नाही तर हित कधी, बरोबर आहे महाराज? आपणच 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 कोणा माहित नाही. माऊली एका एका ठिकाणी म्हणतात काय, श्रीकृष्ण म्हणतो काय अर्जुनाला म्हणतो श्रीकृष्ण, तू आपण पे तरी नेनसे, तू आपण पे तरी नेनसे, परिया कौरवा ते सोचू पाहसे, हा बहु विस्मय हमासी अमासी पुढत पुढती. ते काय म्हणतो, अरे तू तुलाच ओळखलं नाही. अर्जुन म्हणत होता ना, अर्जुन काय म्हणत होता की ह्या कौरवाचं कसं होईल, हे मरतील. हा मग देव काय म्हणतात, तू तुलाच माहित नाही काय, तू आपण पे तरी, म्हणजे आपल्याला आपण कळलं पाहिजे तेव्हा हित कळल. हा स्वतःला आधी ओळखलं पाहिजे आपण काय आहोत, आपण काय आहोत. आपण काय म्हणतो, एक हा देह माझा आहे, हा देह माझा आहे म्हणतो आपण, बरोबर आहे. आपण आपल्या अंगामध्ये जे बीज आहे ना, एक चैतन्य आहे ना, त्याला विसरून गेलोय आपण, बरोबर आहे. कुठलं तरी एक, एक शक्ती आहे आपल्या अंगामध्ये जी, जी आपल्याला दिसत नाही, त्याला आपण, त्याला आपण विसरून गेलो. काय आपण काय म्हणतो, ह्या देहाला माझा म्हणतो. हा देह आपला, आपला कसा होईल मला सांगा. मला एक मी थोडक्यात उदाहरण देतो तुम्हाला, लगेच पटवून देतो, सिद्ध करून देतो. काय आपण काय म्हणतो, जर समजा अनिल महाराजांचा हात दुखलेला आहे समजा, पाय दुखलेला आहे समजा, हा अनिल महाराज माझा पाय दुखलेला आहे म्हणते, बरोबर आहे, माझा पाय दुखलेला आहे म्हणते, बरोबर आहे. झालं महाराज? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बरोबर आहे. आता समजा एखाद्याचा पाय दुखलेला आहे आणि महाराजाचाच पाय दुखलेला आहे समजा, तर अनिल महाराज काय म्हणतील? माझा पाय लई दुखलेला आहे बरं का, माझा पाय लई दुखलेला आहे. आता मी अजून एक उदाहरण सांगतो. समजा अनिल महाराजाची पेन मोडली, पेन मोडली समजा, तर अनिल महाराज काय म्हणतील?
माझी पेन मोडली.
माझी पेन मोडली, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे दुसरी दु-, वस्तू दुसरी आहे ना त्याला आपण माझी तुझी असं म्हणतो. काय माझा पाय मोडला म्हणजे तुझं शरीर आहे का? नाही, बरोबर आहे. म्हणजे माऊली एका ठिकाणी काय म्हणतात, जे सर्वत्र सर्वदेही जया करिता ही घातू नाही, ते विश्वात्मक तू पाही अर्जुना जगी. म्हणजे एक अशी चैतन्य अशी गोष्ट आहे ती सगळ्यामध्ये आहे आणि ती सगळ्यांमध्ये संचारते. जसं आता ही वीज आहे, ह्या वीज वीज आहे, एकच वीज आहे, हां, एकच लाईट आहे समजा, तो बल्ब चालतो, हा फॅन चालतो, तसं आपण सगळे चाललो, आपण सगळे म्हणजे द्वैत ह्या जगामध्ये नाहीच, दुसरं कोणीच नाही, हे सगळं एकच आहे. पण आपण माणसाने, माणसाची बुद्धी इतकी तलक आहे ना, माणसाने काय केलं, त्याला आपपर भावना दिली, काय तुझं वा-, तुझं माझं केलं, काय त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम तयार झाले आणि आपलं हित आपण कशात आहे हा ते विसरून गेलो.